नमस्कार. देशामध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे लोकसभेचे रंग उडत आहेत, तर महाराष्ट्र शेवटचा टप्पा पार पाडणार आहे. यामध्ये पालघरचा समावेश आहे आणि पालघरमध्ये गेल्या आठवड्याभरामध्ये अशा विविध घटना घडून गेल्या, राजकीय घटना ज्या चर्चा करण्यासारख्या आहेत. बहुजन विकास आघाडी ज्यांचं पालघरमध्ये वर्चस्व आहे, आज आपण त्यांच्या नेत्यांशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत गेल्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत आठवड्याभरामध्ये त्यावर त्यांचं काय म्हणणं आहे. आपल्यासोबत आहेत बहुजन विकास आघाडीचे कार्याध्यक्ष आणि माजी महापौर राजीव पाटीलजी. सर नमस्कार.
नमस्कार.
गेल्या आठवडाभरामध्ये पालघरमध्ये जे आहे भरपूर पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीज झाले. यामध्ये भाजपा जे केंद्रातील एक मोठा पक्ष आहे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस सर इथे आले होते आणि बहुजनवर भरपूर टीका करण्यात आली, त्यावर अप्पांनी देखील उत्तर दिलं, तर त्यावर काय सांगाल?
बघा, कसं आहे की आम्ही निवडणुकीच्या प्रचार करत असताना कोणी काही आमच्यावर बोललो, टीका केली, त्याच्या अजिबात भाष्य करायचं नाही आहे, कारण निवडणुकीच्या रणांगणामध्ये या टीका वगैरे होतात. पण आम्ही ह्या विषयावर बोलणार आहोत की हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा चे आमदार आहेत, त्यातले 3 आमदार आमच्या पक्षाचे आमदार आहेत. आमचा वसई तालुका आणि या 3 आमदार वसई तालुक्यात 2 आणि अडीच आमदार वसई तालुक्यामध्ये आहेत आणि अर्धा आमदाराचा अर्धा भाग जो आहे हा बोईसरपर्यंत जातो. त्यामुळे बोईसर मतदारसंघ, नालासोपारा, वसई मतदारसंघ असे 3 मतदारसंघ आमचे आमदार आहेत आणि या आमदारांकडे मतांची टोटल जे टक्केवारी ती 60%पेक्षा जास्त आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे ग्रामीण भाग आहे, शहरी भाग आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, तिथे आदिवासींचे जवळ 35%च्या आसपास मतं आहेत, OBCंची मतं आहेत ही साधारण 52-55%च्या आसपास आहेत आणि ग्रामीण शहरी भागाचा मिलाप आहे, MIDC आहे, डोंगराळ भाग आहे. पण असे असतानासुद्धा 3 आमदार बहुजन विकास आघाडीचे आहेत आणि या तिन्ही आमदार खूप ॲक्टिव्ह आहेत. 3 आमदारांमध्येच वसई विरार महानगरपालिकेचे जे 115 नगरसेवक आहेत ते 115मधले 109 अधिक 5 कॉप असे आमचे 114 नगरसेवक आमचे आहेत. पंचायत समिती आमच्याकडे आहे, जिल्हा परिषदमध्ये आमचे सदस्य आहेत, आमचे सभापती आहेत, अनेक ग्रामपंचायत सरपंच आमच्याकडे आहेत. त्यामुळे मोठी कार्यकर्त्यांची फळी आमच्याकडे आहे. आणि आपण बघत की पालघर लोकसभा मतदारसंघाची जी राळ उठलेली आहे त्यामध्ये सर्वात जास्त कार्यकर्ते हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. शिस्तबद्ध रीतीने आम्ही काम करतोय. घरोघरी जाऊन लोकांना हँडबिल्स देणं, लोकांना आमचा अजेंडा पाठवणं, आम्ही बनवलेली निशाणीची चिन्ह पाठवणं, निशाणीचे ते देणं, आमचा जाहीरनामा देणं, स्लिपा देणं, हे आमचे कार्यकर्ते प्रत्येक घरामध्ये साधारण 3-3दा जातात आणि त्यामुळे लोकसंपर्क दांडगा असलेले आमचे उमेदवार आहेत. राजेश पाटील हे आपले उमेदवार आहेत, ते पंचायत समिती सभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर ठाणे कोऑपरेटिव्ह बँकेचे ते डायरेक्टर आहेत. याबरोबरच गेले 4 वर्ष झाले एक ॲक्टिव्ह आमदार आहे, आदिवासी असून सुद्धा सुशिक्षित आहेत.
ग्रॅज्युएट आहेत. त्याचे वडील, आजोबा, काका हे सगळे राजकारणामध्ये, त्यांच्या मिसेस या स्वतः PhD आहेत. म्हणजे सुशिक्षित घरातला असा हा तरुण आहे आणि या तरुणाला प्रशासनाची खूप चांगली माहिती आहे. गेले 4 वर्ष आमदार म्हणून त्यांनी काम करत, कोविडचा काळ गेला, तर कोविडच्या काळामध्ये सबंध जिल्हा त्यांनी पिंजून काढला आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे गरज आहे तिथे मदत देण्याचा प्रयत्न केला. जिथे ऑक्सिजनचा तुटवडा आहे, जिथे इंजेक्शनचा तुटवडा आहे, जिकडे ॲडमिशन हॉस्पिटलमध्ये करण्याचा तुटवडा आहे, प्रत्येक ठिकाणी धावत जाऊन जिथे अन्न खिचडी पोचवणं असे विविध उपक्रम त्यांनी हातात घेतले. त्यामुळे दांडगा जनसंपर्क असलेला असला हा माणूस आहे. पालघरची जी DPTCच्या मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये सर्वात जास्त मुद्देसूद बोलणारा आणि अधिकाऱ्यांना कैचित पकडणारा असा आमदार म्हणून त्याचा लौकिक आहे. विधानसभेमध्ये पण खूप चांगले मुद्दे मांडणारा असा आपला उमेदवार आहे आणि म्हणून ह्या उमेदवाराच्या पाठीमागे कॉमन जनता जी आहे, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मतदार आहेत पण कॉमन जनता आहे आणि इतर विरोधी पक्ष जे आहेत त्यांचाही त्याच्याशी खूप दांडगा संबंध आहे. कारण आदिवासींची ज्या 48 विविध संघटना आहेत त्यांची आदिवासी विकास परिषद नावाची एक परिषद आहेत आणि ती परिषद जी आहे त्याचे उपाध्यक्ष राजेश पाटील स्वतः आहेत. त्यामुळे त्यामार्फत सर्व आदिवासी संस्थांचे त्याचे चांगले संबंध आहेत, पर्सनल वैयक्तिक संबंध आहेत. त्यामुळे शिवसेना, BJP, Congress, Rashtrawadi, Shinde Sena, Ajit Pawar Sena, Ajit Pawar Rashtrawadi अशा विविध पक्षांच्या लोकांशी त्याचे संबंध आहेत. त्यामुळे म्हणून लोकांचा राजेशकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह आहे. हा निवडून येणाराच उमेदवार आहे. त्यामुळे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळे मतदार राजेश पाटील चुन के आनेवाला राजेश पाटील निवडून येणार आहेत म्हणून त्याच्या पाठीशी आहे आणि खरोखरच तो चांगल्या मताने निवडून येईल. आजच्या मितीस आम्ही जे कॅल्क्युलेशन करतोय लाख मताच्या आसपास हा राजेश पाटील पुढे सगळ्यांच्या असेल याची आम्हाला खात्री आहे. कारण सबंध जिल्ह्यामध्ये मी जेव्हा फिरतोय त्या जिल्ह्यामध्ये लोकांचा कानोसा घेतल्यानंतर कळतं की हा कुठल्या ठिकाणी आहे. सर्वात महत्त्वाचं ह्या जिल्ह्यामध्ये जो लोकांचा संबंध येतो, नायगाव ते डहाणूपर्यंतची जी रेल्वे आहे, लोकल रेल्वे आहे, मुंबईचं सबर्बन पहिला विरारपर्यंत होतं. आप्पांनी सुरेश कलमाडी रेल्वे मिनिस्टर असताना त्यांचा आग्रह धरून ते सबर्बन पुणे नेलं, डहाणूपर्यंत गेलं. पण लोकांची मागणी आहे की ते बोर्डीपर्यंत जायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्राच्या टोकापर्यंत जाईल. तर त्यासाठी आम्ही उपक्रम घेतलेला आहे आणि त्याचा पत्रव्यवहार चालू आहे. आणि राजेश पाटील निवडून आल्यानंतर पहिला उपक्रम तो असेल की डहाणूचं सबर्बन बोर्डीपर्यंत झालं पाहिजे, जेणेकरून बोर्डीवर लोकल जातील. त्याबरोबरच ही 4 लेनचं काम चालू आहे, पालघर विरार टू डहाणू या 4 लेनमध्ये जास्तीत जास्त लोकल्स वाढवणं आणि प्रवाशांना कमीत कमी अर्धा तासाला एक ट्रेन सुटेल अशा प्रकारचा आराखडा तयार केलेला आहे. याबरोबरच नायगाव ते विरार हे गच्च लोकवस्तीचा जो भाग आहे तिथे 4 लेन आहे आणि 6 लेनचं मंजुरी आहे. आमदार अरे खासदार बळीराम जाधवांच्या वेळेला ती मंजुरी मिळाली, ते काम अजून सुरू झालं नाही, त्याचा पाठपुरावा करणार. आणि 6 लेन हा करण्याचा मनोदय आहे. त्याबरोबर विरार जसं टर्मिनल आहे तसं नालासोपाराला टर्मिनल करण्याचा मनोदय आहे, कारण तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती असल्यामुळे लोकांची गैरसोय होते, म्हणून तिथे टर्मिनल व्हायला पाहिजे असा आमचा मनोदय आहे. त्याबरोबरच विरार, नालासोपारा, वसई, नायगाव ह्या दोन स्टेशनमधलं अंतर हे खूप लांब आहे, 5-5.5 किलोमीटर आहे. त्यामुळे नायगाव वसईच्यामध्ये, वसई नालासोपाराच्या, नालासोपारा विरार आणि विरार वैतरणाच्यामध्ये एक स्टेशन असावं, जेणेकरून स्टेशनवर प्रचंड गर्दी होते, त्या गर्दी डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी म्हणून हा अशा प्रकारे मी आराखडा तयार केलेला आहे आणि तशा प्रकारची टीम आमच्याकडे बसलेली आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे, MRVC जे रेल्वेचं काम करते त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि त्याबरोबरच प्रत्येक नवीन प्लॅटफॉर्म करत असताना त्या प्लॅटफॉर्मच्या वर पार्किंग केली तर रेल्वेच्या लगत जो कंजेशन होते पार्किंगचं तेही होणार नाही, अशा प्रकारचा एक मोठा आराखडा बनवला आहे. आणि ह्याबरोबरच वसई तालुक्यामध्ये नायगाव आणि वसईच्यामध्ये मोठी सरकारी लँड आहे, तिथे मोठं टर्मिनल जसं मुंबई सेंट्रल आहे, कुर्ला आहे, VT आहे, चर्चगेट आहे, अशा प्रकारचं मोठं टर्मिनल बनवण्याचा रेल्वेचं आम्ही एक आराखडा बनवला आहे. कारण का तर नायगावहून दिवा रेल्वे आहे, तिथनं दक्षिणेकडे म्हणजे चेन्नईपर्यंत ट्रेन जाऊ शकतात, त्याबरोबरच कलकत्त्यापर्यंत ट्रेन जाऊ शकतात, इकडे गुजरात, राजस्थान, UP, Delhi, काश्मीरपर्यंत ट्रेन जाऊ शकतात. असं मोठं टर्मिनल इकडे बनू शकते, तसा एक उपक्रम आम्ही तयार केलेला आहे आणि त्याच्यासाठी त्याची फिजिबिलिटी, त्याला लागणारे आवश्यक जी पेपर आहेत, एक एजन्सी आम्ही नेमलेली आहे आणि त्या एजन्सीच्या मार्फत आम्ही प्रायव्हेटली काम करून रेल्वेला तसा प्रोजेक्ट आम्ही सादर करून हा प्रोजेक्ट व्हावा असा आम्ही आग्रही असो. आणि त्यासाठी म्हणून आमचा हक्काचा, आपला जवळचा असा उमेदवार असायला पाहिजे. दुसरे दोन उमेदवार आहेत नाहीत कोणाला माहिती नाही आहे. मागे 10 वर्षे जे उमेदवार म्हणून ज्यांनी काम केलं BJPचे आणि शिवसेनेचे गावीत म्हणून, त्यांनी कधी इकडे ढुंकून बघितलं नाही, रेल्वेच्या समस्या कधी बघितलं नाही. त्यामुळे रेल्वे प्रवाशांच्या जे समस्या आहेत त्यासाठी म्हणून असा अभ्यासू उमेदवार नेमणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करणार आहे की राजेश पाटील अशा अभ्यासू उमेदवाराला, आमदाराला आपण संसदेत पाठवून त्याला खासदार बनवूया, जेणेकरून आपली कामं होऊ शकतील. याबरोबर इतर जे काही कामं आहेत त्यातील काम म्हणजे आपण दमणला गेला असेल, दमणला केंद्र शासनामध्ये मोठा बीच बनवला आहे. त्या दमणच्या धर्तीवर बोर्डी आहे, चिंचणी आहे, बोईसर नांदगाव आहे, केळवा आहे, अर्नाळा आहे, राजोडी आहे, वसई आहे, कळंब आहेत. हे जे बीचेस आहेत हे आपण सुंदर बीचेस म्हणून तिथे लोकांना रोजगार मिळेल पर्यटनातनं, अशा प्रकारे आपण व्यवस्था करू शकतो. आणि त्यातनं खूप लोकांना आपण रोजगार दिल्यानंतर त्या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे सुधारणा झाल्यानंतर एक लोकांची जी मागणी आहे बीचेस चांगलं करण्याची, ती मागणी आपण पूर्ण करू शकतो. याबरोबरच आदिवासी भागामध्ये आदिवासींसाठी मेडिकल कॉलेज, त्यामध्ये आदिवासी मुलींसाठी नर्सिंग कॉलेज, आदिवासी शेतकऱ्यांसाठी ॲग्रिकल्चरल कॉलेज, मच्छीमारांसाठी फिशरीज कॉलेज, अशी विविध कॉलेजचे आणि शिक्षणाचे प्रोजेक्ट आपण बनवतो आहोत. तेही आमच्या अजेंडावर आहेत. त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही स्पष्ट शब्दामध्ये तसं लिहिलेलं आहे. याबरोबरच या भागामध्ये नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे हा सुटलेला असला तरी वाढती लोकसंख्या बघितल्यानंतर जे दुसरे दोन प्रोजेक्ट आहेत, गारगई, पिंजाळ, हे प्रोजेक्ट तातडीने नेऊन या भागामध्ये पाणी मिळणं, त्याबरोबरच ग्रामीण भागामध्ये सगळ्यांना पाणी मिळणं, सूर्या डॅममधनं पाणी व शहराला येते ते ग्रामीण भागामध्ये पण पाणी देणं, हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. आणि त्यासाठी राजेश पाटील सारखा कार्यरत असलेला उमेदवार तिकडे असायला पाहिजे या भावनेतनं आम्ही त्यांच्याकडे बघत आहोत आणि म्हणून तो उमेदवार चांगल्या मताने निवडून येईल जे मला खात्री आहे. मी लोकांना आव्हान करतो, या सगळ्या कामाचा विचार करता अशा उमेदवाराला द्यायला पाहिजे. यातील अनेक ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत, त्यातील जी शहरं वाढलेली आहेत, वसई विरार शहर आहे, पालघर शहर आहे, बोईसर शहर आहे, डहाणू आहे, इतरही नगरपालिका झालेल्या आहेत, त्यामध्ये अल्पसंख्याकांची जी लोकवस्ती वाढलेली आहे त्यांचा मोठा प्रश्न आहे दफनभूमीचा आहे, काही दहनभूमीचे प्रश्न आहेत. तर दफनभूमी, दहनभूमी त्याच्यासाठी जागा शासनाकडनं घेणं किंवा विकत घेणं, ती डेव्हलप करणं, यासाठी केंद्र शासनाकडनं मोठे निधी मिळू शकतात. सिवरेजच्या स्कीमसाठी मोठे निधी मिळू शकतात, विविध उपक्रमासाठी निधी मिळू शकतात. त्याबरोबर शहरामध्ये सगळ्यांना सतावणारा जो डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न जो आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, त्यासाठी मोठा निधी केंद्र शासनाकडनं मिळू शकतो. हे सगळे प्रोजेक्ट होण्यासाठी केंद्र शासनाकडनं मोठा निधी मिळतो आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी म्हणून राजेश पाटलांसारखा हुशार, कर्तव्यदक्ष, माहिती असलेला अभ्यासू असा उमेदवार आहे आणि म्हणून त्यांना निवडून द्याच अशी मी आग्रहाची विनंती करतो. निशाणी त्याची शिटी आहे. 20 तारखेला निवडणूक आहे. 5 तारखेला, 20 तारखेला बॅलेट जे आहे, म्हणजे मशीन जे आहे, मशीनवर 5व्या नंबरला त्याचं बटन निशाणी, शिटी निशाणी आहे, ते दाबून त्याला विजय करा आणि आपण आपल्या घरचा उमेदवार निवडून जा, जेणेकरून आपली ही सगळी कामं जी आहेत, आपल्या या गरजा आहेत, या पूर्ण करण्यासाठी कुठेतरी तोंड फुटू शकेल. रस्ते, कोस्टल हायवे झाला पाहिजे, रस्त्यासाठी निधी आला पाहिजे, असे विविध प्रोजेक्ट उपक्रम आहेत. त्यासाठी म्हणून अशा प्रकारचा एक चांगला कर्तव्यदक्ष उमेदवार पाहिजे, म्हणून राजेश पाटलांना निवडून द्या असं मी सगळ्यांना आव्हान करतोय.
डन. सवाल ही नहीं बचा पूछने के लिए मेरे पास. एक प्रश्न असा आहे की पॉलिटिकल इव्हेंट्स जे काही सुरू होते त्याच्यामध्ये टीका टिप्पणी तर होते, पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे केंद्राचे राज्याचे मंत्री, मोठे नेता इथे सतत हजेरी लावत आहेत. पालकमंत्री तर सतत वसई विरारकडे लक्ष देत आहेत, त्याचबरोबर नितेश राणे पण आलेले आहेत. तर काय सांगाल या संपूर्ण प्रक्रियेबद्दल? म्हणजे जे इव्हेंट्स होत आहेत, कुठेतरी बहुजन विकास आघाडीला हरवण्यासाठी इतके प्रयत्न सुरू आहेत का?
हो, आपलं म्हणणं बरोबर आहे, कारण सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांना माहिती आहे की बहुजन विकास आघाडीचा उमेदवार नक्की निवडून येणार आणि निवडून आल्यानंतर त्याची कामं करण्यासाठी त्यांचा आग्रह असेल आणि म्हणून बहुजन विकास आघाडीचा उमेदवार हरला पाहिजे या भावनेतनं दोन्ही पक्ष दोन्ही पक्ष मेहनत करतायत, पण आम्ही ठामपणे सांगतो, आम्ही एक नंबरला आहेत. आम्ही सगळ्यांना सांगतो की मशालला मत देणं म्हणजे BJPला मदत करण्यासारखे आहे. त्यामुळे मशालला मत देऊन आपलं मत वाया घालवू नका. खास करून अल्पसंख्याक समाजाला घाबरवलं.
नाना, आता तुम्ही म्हणत आहात की म्हणजे म्हणजे भाजपला मत, महाविकास आघाडी असं म्हणते की बहुजन विकास आघाडी ही BJPचीच बी टीम आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी मगाशी म्हणालो ना की बहुजन विकास आघाडीने आजपर्यंत कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केला नाही. बहुजन विकास आघाडीने कधीही कोणाकडनं मंत्रिपद मागितले नाही. कोण सत्तेवर असेल त्याला आम्ही हे सांगितलं, कंडिशनला आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. आम्हाला आमच्या गावातली कामं केली पाहिजेत, आमच्या शहरातली कामं केली पाहिजेत, आमच्या जिल्ह्यातली कामं केली पाहिजेत, आमच्या मतदारसंघातली कामं केली पाहिजेत. अशा प्रकारे आम्ही त्यांच्याशी करार करतो. आम्ही आमचं सेक्युलरिझम कधीच सोडत नाही. आम्ही कधीही धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण करत नाही. आपण बघत असाल, वसई तालुक्यामध्ये किंवा आजूबाजूला कधी मुंबईपासून भिवंडीपासून दंगल झाल्या, पण वसईला कधी जातीय दंगल झाली नाही. असंच सिक्युअर्ड तालुका आहे आणि नागरिक शांततेने राहतात. तुम्ही बघा, वसई विरार नालासोपारामध्ये लेडीज सर्व्हिसचे बाहेर पण नाही. अत्यंत शांततेने आम्ही इथे काम करत असतो, लोकांना चांगल्या सुविधा देत असतो. मोठ्या प्रमाणाप्रमाणे लोकवस्ती वाढलेली आहे, तरी पण त्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करतो. पाण्याचा प्रश्न 100% सुटला नाही, पण 80% नक्की. एकही विद्यार्थी ॲडमिशनशिवाय राहत नाही. आमदार आप्पांनी बनवलेलं जे कॉलेज आहे त्यामध्ये 40-42 हजार विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जाते कुठल्याही प्रकारचं डोनेशन न घेता. तशाच प्रकारे जिल्ह्यामधला पण कोणीही विद्यार्थी ॲडमिशनशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे. मी तुम्हाला एकच सांगतो की अत्यंत नेटाने अभ्यासपूर्वक काम करणारा असे बहुजन विकास आघाडी आहे. त्यांच्याकडे तशी टीम आहे, चांगले विचार असणारी टीम आहे, थिंक टँक असणारी टीम आहे, त्यामुळे ही कामं होतात. आणि हे विरोधकांना माहिती आहे की ह्यांच्याकडे खूप चांगली थीम आहे आणि म्हणून यांना कुठूनही पाडायचं आणि पुढच्या निवडणुकांकडे लक्ष ठेवायचं, त्या भावनेतनं हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आमच्या विरोधात लढतात असं मला म्हणायचं आहे. पण आम्ही एक नंबरला आहोत, ते दोघं जण 2 आणि 3 नंबरचे लढतात असं माझं म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न घेईन. दोन मोठे प्रश्न आहेत मध्ये. एक वाढवण बंदर तर झाला, ज्यामध्ये दोन्ही महायुती काही बोलण्यास तयार नाही आहे, तर महाविकास आघाडीचा विरोध करते आणि बहुजन विकास आघाडी करते. दुसरा म्हणजे की पेसा भरतीचा, कारण आदिवासींसाठी उपलब्ध करणं हा एक मोठा झालेला आहे. तुम्ही देखील युवा उमेदवार जो आहे रिंगणात उतरवला आहे, तर कसा प्रयत्न करायला?
बघा, पेसा कायद्यामुळे आदिवासींना मिळालेलं जे संरक्षण आहे ते अबाधित राहायला पाहिजे, कारण काही भागामध्ये खरोखरच आदिवासी जे आहेत त्यांना अजूनही स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झाले तरी त्यांच्या पूर्ण झालेलं नाहीत. पण आमचं असं ठाम म्हणणं आहे की आम्ही राजेश पाटील उमेदवार आणि OBCचे सगळे मंडळांनी एकत्र बसून आम्ही मीटिंग केलेल्या होत्या, 10 मीटिंग झाल्या. त्यामुळे OBCसाठी लढणारे काही संस्था संघटना आहेत ते कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली, ती उठवावी आणि आदिवासी बांधवांना त्या नोकर भरती व्हावी यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करत आहोत आणि त्याचं मीटिंग फायनल व्हायला आलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे, आदिवासी बांधवांच्या जोडीला OBC बांधव एकत्रच व्हायला पाहिजे आणि ती जवळजवळ मंजूर केलेली आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली, झिरवळ साहेबांनी वेळ दिलेली होती आणि इलेक्शन आली, आचारसंहिता लागली म्हणून ते पुढे सरकलं नाही. पण मी ठामपणे सांगतो, ही दोन्ही नोकरभरती ओबीसी आणि आदिवासी दोन्ही नोकरभरती निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या महिना दीड महिन्याच्या आत होईल अशा प्रकारे यंत्रणा राबवलेली आहे. बाकी वाढवण बंदर जे आहे, वाढवण बंदर आम्ही नेहमी लोकांच्या बरोबर राहतो, त्यामुळे लोकांची जी मागणी असेल ती पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न राहील. विविध लोकांच्या ज्या मागण्या आहेत, विविध लोकांच्या काही ज्या डिमांड आहेत किंवा गरजा आहेत, त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आता साधा कला क्रीडा महोत्सवाच्या मार्फत आम्ही मिशन ऑलिम्पिक 2036 आपण तयार केलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या 12-14 वर्षामध्ये आता शाळेमध्ये असलेला 6 ते 8 वर्षाचा विद्यार्थी आहे त्याला ट्रेनिंग देणं, कारण आमच्या भागामध्ये आदिवासी कष्ट करणारे लोक आहेत, ते ॲथलेट्समध्ये चांगले आहेत, मच्छीमार समाजाचे लोक आहेत आणि दोघंही मजबूत आहेत, त्यांचा स्टॅमिना चांगले आहेत, तर त्यांना ट्रेन ऑलिम्पिकसाठी आपल्या जिल्ह्यातलं निदान एक 5 मुलं तरी गेली पाहिजेत अशा प्रकारचा एक आराखडा बनवला आहे. म्हणजे मला एवढंच सांगायचं, आम्ही मायन्युटली विचार करतो, छोटे छोटे विचार करतो आणि म्हणून आपला हा उमेदवार हक्काचा उमेदवार असायलाच पाहिजे केंद्र शासनापर्यंत पोहोचण्यासाठी, कारण इतर दोन्ही उमेदवार आहेत हे कधी येणार आणि कुठलंच काम करणार नाही याची मला खात्री आहे.
धन्यवाद नाना. तर जसं आपण ऐकलं बहुजन विकास आघाडीचे कार्याध्यक्ष राजीव पाटील यांच्याकडून गेल्या काही दिवसांमध्ये पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीज पालघरमध्ये वाढलेल्या आहेत, कारण बहुजन विकास आघाडीला हरवण्यासाठी कुठेतरी हे संपूर्ण प्रयत्न सुरू असल्याचं देखील आपण पाहू शकतो. कारण जशा केंद्रीय मंत्री थेट आता इथे येत आहेत, योगी देखील इथे येत आहेत, त्यामुळे केंद्रातले ज्या मोठे नेता पालघर जिल्ह्याकडे लक्ष देऊन आहेत, इथे त्यांचं लक्ष लागून आहे. तर पाहण्यासारखं असेल की येणाऱ्या निवडणुकांना निकाल काय लागतो, 4 जूनमध्ये कोणाचं नशीब बांधलं जातं आणि येणाऱ्या पालघर आगामी लोकसभा निवडणुका त्याचा निकाल कोणातर्फे लागतो.